हॅलो, नमस्ते. गौरी गणपतीसाठी मी चालले होते माहेरी आणि भाऊ गणपती न्यायला आला होता कोल्हापूरला. त्यामुळं आम्ही पण गणपती आणायला चाललेलो आहे मिरजकर तिकटीमध्ये. तर समायराला आम्ही आमच्या गाडीमध्ये घेतलं. दोघी बऱ्याच दिवसांनी भेटल्यामुळे खूप खुश होत्या. तर त्यांचा डान्स वगैरे असं चाललेला आणि आम्ही मिरजकर तिकटीमध्ये येऊन थांबलेलो. भावाची वाट बघत होतो, गणपती आणायला गेलेला तो. तर आम्ही गणपती आदल्या दिवशीच नेणार होतो, कारण दुसऱ्या दिवशी फार ट्राफिक होणार होतं. आणि थोडा वेळ वेट केल्यानंतर भैया आलेला आहे गणपती घेऊन. मग गणपती घेऊन आम्ही चाललेलो आहे गावी. तर कोल्हापूरमध्ये हे असं वातावरण होतं. मंडळांचे पण आदल्या दिवशी काही गणपती येत होते. तर असं थोडं ट्राफिक होतं कोल्हापूरमध्ये. लगबग चाललेली गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर गणपती बाप्पा आम्ही शेजारच्या काकूंच्या घरी ठेवलेला आणि दुसऱ्या दिवशी तिथून घेऊन यायचा होता. तर आता गणपती बाप्पा येत आहेत आमच्या घरी. तर आजच्या दिवशी सगळ्यांच्याच घरी आनंदमय वातावरण असतं. तर गणपती बाप्पाच्या आणि छोट्याशा गणोबाचे असे स्वागत केले आणि अशी तयारी केली होती बाप्पाच्या आगमनासाठी. फायनली आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होत आहेत. समायरा गणोबाला घेऊन येत आहे. फोटो काढत आहेत की व्हिडिओ करत आहेत अशी शंका मनात घेऊन ती पोज देत चाललेली होती. चला, गणपती बाप्पा तर आले आमच्या घरी. आता तयारी चालू झाली ती गणपती बाप्पांच्या फेवरेट मोदकची. तर इथे आम्ही तांदळाचे ukdiche modak करत आहोत आणि थोडा वेळ कमी पडल्यामुळे इथं आम्ही साच्याचा वापर केलेला आहे मोदक करायला. बाकी पीठ मळणे, शिजवणे, सारण वगैरे बनवणे हे सगळं माझ्या वहिनीने म्हणजे अर्चनाने केलेलं आहे. तर मुले असं खेळत होती तोपर्यंत मी पटापटा मोदक आवरायचा प्रयत्न केला. आणि एकदा गणपती बाप्पा घरी बसले की सगळ्यांचीच ड्युटी लागते गणपती बाप्पाचं सगळं करण्यासाठी आणि ते आवर्जून सगळे करतातसुद्धा. तर भैया आणि पप्पांनी दुर्वा, आरती, वाती, समई या याची सगळी तयारी केली. तर साच्यामधून एक एक मोदक काढून असे हळदीच्या पानावरती ठेवले आणि ते वाफवून घेतले. हळदीच्या पानाचा खूप मस्त असा फ्लेवर आला होता. अकरा मोदकांचा असा नैवेद्य करून घेतला आणि मग सर्वांनी आम्ही आरती केली.
तर आरती झाल्यानंतर खीर आणि मोदकांचा नैवेद्य दाखवला आणि थोडा वेळ अथर्वशीर्ष ऐकत बसलो.
त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि.
त्यानंतर मामांच्या घरी आरतीला बोलवलं होतं. मग आम्ही मामांच्या घरची सुद्धा आरती केली आणि मग घरी गेलो. आता दुसऱ्या दिवसाची तयारी. तर गणपती आल्यानंतर दुसऱ्या दिवशी उंदीर बीज असते. त्या दिवशी काय करतात की घरात ज्या काही घोगरे आणि भिजाणे भिजवलेले असतात ते शेतात पसरवायचे असतात, जेणेकरून शेतातल्या उंदरांना ते खायला मिळावं असं म्हणलं जातं. मग भैया या दोघींना घेऊन गेला. त्यानंतर घरी आल्यावर पप्पांच्या सोबत दोघींना पाठवून दिले. त्यामुळे आम्ही दिवसभरातली कामं आवरून घेतली आणि संध्याकाळच्या नैवेद्यासाठी तयारीला लागलो. तर आजचा नैवेद्य होता गव्हाचे तळणीचे मोदक. आमच्या घरी तांदळीच्या उकडीचे मोदकाचे वेगळे फॅन आहेत आणि गव्हाचे तळणीचे मोदकाचे वेगळे फॅन आहेत. त्यामुळं आम्ही आदल्या दिवशी गणपती बाप्पाला तांदळाच्या उकडीचे मोदक केले आणि आज तळणीचे मोदक करत आहोत. हे मोदक अर्चना हातावरती करत आहे. आता हे मोदक झालेले आहेत, ते तळायला घेतलेले आहेत. तर हे मोदक मी तळायला घेतले आणि अर्चना बाकीची तयारी करत होती.
तर मोदक तळून झालेले आहेत आणि हे नैवेद्याचं ताट करत आहे. तर इथं भैया पण मदत करत होता. त्याचं चाललेलं इथं असं तिथं तसं काय काय सूचना देत होता. मग आम्ही आरती केली.
सेतुरेव बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे.
आरती केली, नैवेद्य दाखवला आणि सगळ्यांना प्रसाद दिला. मुलांनी पण प्रसाद घेतला. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा अथर्वशीर्ष काही श्लोक वगैरे लावून बसलो. तर गणपती बाप्पासमोर बसण्याचं एक वेगळंच समाधान होतं. मुले पण घरी बाप्पा आल्यामुळं खूप खुश होती. घरचं वातावरण खूप प्रसन्न झालं होतं. तर आजचा दिवस आमचा असा गेला. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you and subscribe my channel.